शिवसेना शंभर टक्के स्वतःचे उमेदवार उभी करून नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवरती निवडणूक लढत आहे. नवापूर आणि शहाद्यामध्ये मित्र पक्षाची भूमिका शिवसेना बजावत आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवारच्या बरोबर नवापूरमध्ये चार नगरसेवकाचे उमेदवार आमचे उभे आहेत. तिकडे महाविकास आघाडी बनवली आहे मला वाटतं अभिजित पाटलाने, तिचं नाव मला सांगता येणार नाही, पण आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या याच्यात सुद्धा आमचे सहा उमेदवार उभे आहेत. परंतु दुर्दैवानं काही उमेदवारांचा हट्ट होता की आम्हाला निवडणूक धनुष्यबाणवरच लढायची आहे. खूप समजवल्यानंतर सुद्धा त्यांनी ऐकलं नाही आणि म्हणून त्यांना दोन एबी फॉर्म फक्त शिवसेनेच्या चिन्हावरती आपण दिलेले आहेत. शंभर टक्के नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवाच फडकेल. सर्वांगीण विकास हेच मुद्दे या निवडणुकीमध्ये सुद्धा राहतील. एकनाथ शिंदे साहेबाकडेच नगर विकास आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा, कारण नंदुरबार शहराचा विकास आमच्या नेतृत्वाखालीच झालेला नंदनगरीच्या जनतेने बघितलेला आहे आणि नंदनगरीच्या जनतेच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे की या शहरामध्ये जेही करू शकतो ते चंदू भैया आणि त्यांचा पक्षच करू शकतो आणि त्यामुळे नंदनगरीची जनतेचे आशीर्वाद घेऊनच आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परमेश्वर बी आम्हाला साथ देतो. आजही नंदुरबारचं विरचक धरण शंभर टक्के भरलेलं आहे आणि भविष्यामध्ये नंदुरबार शहराला पिण्याच्या पाण्याची टंचाई नाही. अत्यंत चांगलं चित्र आहे. पण नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. नंदुरबार नगरपालिकेमध्ये वेळ प्रसंगी फवारणीला आणि कचरा उचलायला सुद्धा पैसे नाहीत, ही सत्यस्थिती आहे. तीन वर्ष झाले, या डिसेंबरमध्ये तीन वर्ष होऊन जातील प्रशासकाचं राज्य आहे आणि नंदुरबार नगरपालिकेला आर्थिक चुणचुण जास्त आहे, कारण पंधराव्या वित्त आयोगाचा पैसा सुद्धा दोन तीन वर्ष झाले दिलेला नाही नगरपालिकेंना. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समितीला तरी पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे येतात, पण दुर्दैवानं नगरपालिकेंना महाराष्ट्राच्या पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे दिले नाहीत. का दिले नाहीत हा संशोधनाचा भाग आहे, पण त्याच्यामुळेच महाराष्ट्रातल्या असंख्य नगरपालिकेंची आर्थिक परिस्थिती डबघाईला निघाली आहे. कर्मचाऱ्यांचं देणं आहे, रोजंदारी कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका, नगरपंचायतीचा प्रशासक जेमतेम काम करतोय हे सत्य आहे.